ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला शिवीगाळ करून ठार मारण्याची धमकी. चंदगड तालुक्यातील अडकूर या गावातील सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला उधारी का मागितली म्हणून त्याच गावातील हार्डवेअर व्यावसायिकाने व त्याच्या पुणे येथे राहत असलेल्या जावयाने सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली.
या महिलेने दोघांवर पोलिसात तक्रार केली, पण पोलिसांनी कठोर कारवाई न करता जुजबी कारवाई करून त्या दोघांना पोलिसांनी सोडून दिलं. याबाबत मिळालेली माहिती अशी की अडकूर येथे हार्डवेअर व्यवसाय करणाऱ्या मुलीचं लग्न 2022 साली झालं. मुलीच्या लग्नासाठी लागणारे दागिने अडकूर येथील बाजारपेठेत असणाऱ्या एका महिलेच्या दुकानात घेतले. लग्न अचानक ठरलं आहे. दागिने खरेदी करण्यासाठी पैसे कमी आहेत. लग्न झाल्यावर 4 दिवसात पैसे देतो असं सांगून लाखो रुपयांचे दागिने खरेदी केले, पण गेली 2 वर्ष टोलवाटोलवी सुरू केली. अखेर त्या महिलेने उधारी मिळावी म्हणून त्यांच्याकडे तगादा लावला, पण त्या उधारी केलेल्या हार्डवेअर व्यावसायिकाने थेट महिलेला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली. यावर हे प्रकरण न थांबता त्यांच्या पुण्यात असणाऱ्या जावयाने त्या महिलेला फोनवरून शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. घाबरलेल्या महिलेने पोलिसात तक्रार दाखल करूनही आरोपींवर कठोर कारवाई केली नाही, तरी संबंधित आरोपींवर कारवाई करावी अशी मागणी अडकूर भागातून होत आहे.
बालागोर राहणार लक्ष्मीनारायण बालागोर, राहणार अडकूर. आमचं छोटंसं सराफचं दुकान आहे. चंदगड पोलीस ठाण्यात आम्ही तक्रार नोंदणी करण्यास आल्यास सुरेश घोरपडे यांना आम्ही चैन दिली होती. त्यांनी हिशोब दिला न दिल्याने त्यांच्या जावयांना कॉल केला. त्यांनी शिवीगाळी दिल्यास आम्ही विनयभंगाची केस करण्यात आले होतो. त्यांनी विनयभंगाच्या ऐवजी NC ची केस नोंदणी केली आहे. न्याय मिळावा, मला न्याय मिळावा.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.